राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या सह्याद्री हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणारे सहा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी घरी चालत निघाले होते. त्याचवेळी रस्त्याच्या बाजूला असलेल्या शेतामधील ट्रॅक्टर अचानक पलटी झाला. त्यामुळे चालक ट्रॅक्टर खाली अडकला. मदतीसाठी आरडाओरडा करणाऱ्या त्या चालकाला या शालेय मुलींनी मोठ्या धाडसानं ट्रॅक्टर खालून बाहेर काढलं. या मुलींच्या समयसूचकतेबद्दल त्यांचं कौतुक होत आहे. राधानगरी तालुक्यातील धामोड इथल्या सह्याद्री हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता नववीच्या वर्गात शिकणाऱ्या सलोनी रायकर, शीतल रायकर, धीरज रायकर, यश जाधव आणि दहावी शिकणाऱ्या प्रतीक्षा रायकर, समीक्षा रायकर हे विद्यार्थी शनिवारी सकाळी शाळा सुटल्यानंतर खामकरवाडी गावाकडे चालत निघाले होते. कुरणेवाडी ते खामकरवाडी रस्त्यावरील उताराजवळ येताच त्यांच्या समोरच एक ट्रॅक्टर रस्त्यावरून दहा फूट उंच बांधावरून खाली कोसळला. डोळ्यासमोर घडलेली ही घटना पाहून सुरुवातीला मुली घाबरल्या. दरम्यान बांधावरून कोसळलेल्या ट्रॅक्टरखाली चालक सापडला होता. तो जीवाच्या आकांतानं ओरडत होता. त्यावेळी या चारही मुलींनी प्रसंगावधान दाखवत ट्रॅक्टरच्या दिशेनं धाव घेतली. चालक पलटी झालेल्या ट्रॅक्टरच्या हुडाखाली अडकला होता. या मुलींनी क्षणाचाही विलंब न करता हुडाखाली अडकलेल्या त्या व्यक्तीला बाहेर काढलं आणि त्याचे प्राण वाचवले. त्या चार मुलींच्या प्रसंगावधानामुळे एका ट्रॅक्टर चालकाचे प्राण वाचले. त्यामुळे या विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव होतोय.